ब्रेकिंग न्यूज आली आहे. पालघर तालुक्यातील सूर्या नदीत पोहायला गेलेल्या दोन तरुणांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. पालघर तालुक्यातील बोरशेती गावाच्या हद्दीत आसवा या ठिकाणी सूर्या नदी पात्रात बोईसर शहरातील दांडीपाडा भागातल्या तीन मित्र शनिवारी दुपारी 3:30च्या सुमारास आंघोळीसाठी गेले होते. नदी पात्रात पोहत असताना नदीच्या पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्याने दांडीपाडा येथे राहणारे सोमेश साहेबराव शिंदे, वय वर्षे 18 आणि करण चेतन नायक हे दोघे वाहून गेले होते, तर तिसरा मित्र जेमतेम बचावला होता. या संपूर्ण घटनेची माहिती मिळताच मनोर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते व शोध मोहीम सुरू केली होती. तसेच या शोध मोहिमेत तारापूर औद्योगिक वसाहतीचे अग्निशमन दलाचे जवान व बोरशेती गावातील जीवरक्षक दलाच्या मदतीने नदी पात्रात शोध मोहीम सुरू केली होती. अखेर सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास सोमेश व करण या दोघांचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आले. या संपूर्ण घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.